श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यंदाचा दोन हजार पंचवीस हा ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. या वर्षात मोठ्या ग्रहांचे संक्रमण परिवर्तन होत असल्याने बऱ्याच लोकांच्या जीवनात अनेक बदल आढळून येतील. काहींसाठी फायदेशीर तर काही राशींच्या लोकांना सावध राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे मंगळाचे वर्ष आहे. ज्योतिषशास्त्रात मंगळाला ग्रहांचा सेनापती असे म्हणतात. मंगळाचे नाव काढताच भल्या भल्यांना घाम फुटतो, कारण असं म्हणतात ज्याच्या राशीत मंगळ असतो त्यांना विविध अडचणींचा सामना करावा लागतो. होळीनंतर मंगळाच्या हालचालीत बदल होताच काही राशींच्या अडचणी वाढतील, त्यांच्या जीवनात तणाव वाढेल आणि त्यांची आर्थिक परिस्थितीही बिघडू शकते. होळीनंतर मंगळ ग्रह कोणत्या राशीसाठी अशुभ असेल असा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार सविस्तर माहिती जाणून घ्या. मंगळाचा दुसऱ्या राशीत प्रवेश अशुभ. ज्योतिषशास्त्रानुसार तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक छप्पन वाजता मंगळ कर्क राशीत प्रवेश करेल. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून ते शुभ मानले जाणार नाही. एका वृत्तसंस्थेने घेतलेल्या मुलाखतीनुसार मंगळाच्या संक्रमणाने कोणत्या राशीचे नुकसान होऊ शकते ते आता आपण सविस्तर जाणून घेऊ. यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. मेष राशीच्या समस्या तणाव वाढवू शकतात. ज्योतिषी म्हणतात मेष राशीमध्ये मंगळ पहिल्या आणि आठव्या घराचा स्वामी असेल आणि चौथ्या घरात प्रवेश करेल. या ग्रहाचे संक्रमण होताच मेष राशीच्या लोकांच्या जीवनात अशांतता येईल. घरातील काही समस्यामुळे तणाव वाढू शकतो. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये नवीन आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. जर तुम्ही व्यापारी असाल तर शक्य तितके गप्प राहा. तुमचा सौदा खराब होऊ शकतो. या काळात तुमचा खर्च वाढेल. तुमच्या आईच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. दुसरी रास आहे ती मिथुन. तुम्ही अनावश्यक वादात अडकाल. मित्रांनो, मंगळ कर्क राशीत प्रवेश करताच मिथुन राशीच्या लोकांच्या अडचणी वाढू शकतात. तुम्ही अनावश्यक वादात अडकू शकता. काही कायदेशीर बाबीमध्ये तुमचे नाव येऊ शकते. तुमच्या आर्थिक परिस्थितीकडे लक्ष द्या. आर्थिक नुकसानही होऊ शकते. विशेषतः या काळात आपल्या मित्रांशी सावधगिरी बाळगा. फक्त तुमच्या जवळचेच तुमचे नुकसान करू शकतात. तिसरी रास आहे ती मीन रास. जोडीदारांशी आपला वाद होण्याची शक्यता.
ज्योतिषी यांच्यानुसार मंगळ हा दुसऱ्या आणि नवव्या घराचा स्वामी असल्यामुळे या राशीच्या पाचव्या घरात राहणार आहे. मंगळ आपल्या निम्न राशीत प्रवेश करताच मीन राशीच्या लोकांच्या नशिबात विलंब होईल. जोडीदाराशी वाद होण्याची शक्यता आहे. तुमच्या कामाचा तणाव वाढू शकतो. तणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा आणि या काळात शांत राहून फायदा घेऊ शकता. अशा तऱ्हेने मित्रांनो, होळीनंतर मंगळाच्या हालचालीत बदल झाल्यामुळे या तीन राशींच्या अडचणीत वाढ होऊ शकते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.